तर हॅलो गाईज, तर मी कुठे चालली आहे ते तुम्हाला पुढे सांगतेच, तर कुठे जाते असं. तर ही आहे माझी लहानी नणंद, तर त्यांना घेऊन आम्ही आलेलो आहेत पंचवटीला. तुम्ही बघू शकता खूप छान असं आहे. संध्याकाळच्या वेळेस पण खूप छान असतं, पण मग आम्ही तिन्ही चारीच जणी होतो, मिस्टर नव्हते माझे, तर त्याच्यामुळे म्हटलं चला दुपारीच जाऊ आपण. तर तुम्ही बघू शकता खूप छान असं आहे. त्यानंतर आम्ही इथे दिवा वगैरे लावला, नणंदबाईंनी त्यांच्याकडनं दिवा लावून घेतला आणि म्हटलं तुम्ही तुमचं मनात काय असेल ते बोलून विश करून वाहून द्या म्हटलं. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे सर्व कढई वगैरे खूप छान छान आहेत. संध्याकाळच्या वेळेस तर खूप छान असतं तिथे. त्यानंतर आम्ही जातोय कपालेश्वर मंदिरमध्ये. तर तुम्ही तुम्ही आता इथे बघू शकता काही जण येत आहे. खूप छान आहे तिथे, पण व्हिडिओ वगैरे काही करू देत नाही जास्त, त्याच्यामुळे काही शूटिंग केली नाही. तर आम्ही आलो आता काळाराम मंदिरला. तुम्ही बघू शकता छान मध्ये पण खूप छान मूर्ती होती, पण तुम्हाला सांगितलं मी व्हिडिओ करू देत नाही ते. तर इथे बघू शकता खूप छान आहे, असं बघण्यासारखं आहे तिथे. तर आम्ही तिथे फोटो वगैरे पण काढले होते, पण ते माझ्याकडनं डिलीटच झाले नाही, तर तेही शेअर केले असते इथे. तर चला असू द्या. तर मी आता पोस्ट संध्याकाळी शूटिंग करते. तर आता मला इथे वडापाव बनवायचे आहेत. तर मी रेसिपी काही तुमच्यासोबत शेअर करत नाही, कधीतरी शेअर करेल तुमच्यासोबत. तर आता साधंच सिंपल दाखवून देते तुमच्यासोबत मी. तर इथे वडे वगैरे तळून घेतले आहेत मी आता, कारण नणंदबाई आले म्हटलं त्यांनाही वेगळं काहीतरी खायला द्यावं असं. तर आता इथे माझे वडे रेडी झालेले आहेत. मी गरम गरम काढते, बाकी जणांना खायला देते. हेच आमचं रात्रीचं जेवण असणार आहे. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा. चला मग बाय.